दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची बैठक, निष्ठावंत कार्यकर्त्यांची बैठक काल सोलापूरला पार पडली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही बैठक घेतली होती आणि या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी कोणत्या कोणत्या मतदारसंघातून किती जण इच्छुक आहेत यांची सुद्धा थोडीशी माहिती सांगितली. यात त्यांनी सांगितले की माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, मात्र माळशिरसमध्ये फक्त दोघां जणच निवडणूक लढवण्याकरता त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. याचबरोबर त्यांनी सोलापूर जिल्ह्यातलीही माहिती दिली. दरम्यान त्यांनी सांगितले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार केला जाईल. आमचा मेळावाच हा निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आहे, कारण काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या पक्षात गेलेले जे काही आमदार आहेत, नेते आहेत, त्यांनी सुद्धा आता परत शरद पवार यांच्या पक्षामध्ये येण्याचा विचार सुरू केला आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदे हे दोन खासदार सोलापूर जिल्ह्यातून महाविकास आघाडीने दिले आणि शरद पवार यांची ताकद दिसून आली या जिल्ह्यामध्ये. त्यामुळे अनेक जण परतीच्या मार्गावर आहेत. मात्र याविषयीचा प्रश्न त्यांना विचारला असता जयंत पाटील यांनी सांगितले की ही बैठकच निष्ठावंत कार्यकर्त्यांची आहे, त्यामुळे ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये सहकार्य केले त्यांचा विचार घेऊनच पुढची पावलं उचलली जातील. म्हणजे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की आता आयाराम गयाराम यांना शरद पवार यांच्या पक्षामध्ये संधी नाही. पहा जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली माहिती.
वेगळ्या लोकांचे वेगळे चष्मे असतात, त्यात तुमचा चष्मा कोणता आहे मला माहीत नाही, पण आज जे आलेले आहेत ते सगळे निष्ठावंत आहेत असं आम्ही मानून त्यांच्याशी चर्चा केली. इच्छा व्यक्त करणं हे प्रत्येकाचं काम आहे. पक्ष जो निर्णय देईल तो सगळे मान्य करतील अशी आम्हाला खात्री आहे.
पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्यातले 3 आमदार अजितदादांसोबत गेले होते. लोकसभेचा लीड पाहून कदाचित ते परत साहेबांकडे येण्याची शक्यता आहे, तर ते आपल्या संपर्कात आहेत का आणि आले तर आपण त्यांना घेणार?
माझ्या संपर्कात कुणी आमदार नाही आहेत, साहेबांच्याही आहेत की नाही मला माहीत नाही.
साहेबांच्या
आणि आमचे जे निष्ठावंत, आजच्या मेळाव्याचं नाव बघितलं ना, निष्ठावंत कार्यकर्ते जे पवारसाहेबांच्या अडचणीच्या काळात राहिले बरोबर, त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढची पावलं टाकू.
पण शक्यता आहे, आपण घेऊ शकतो त्यांना.
आता ज्या गोष्टी जर तरवर आधारित आहेत त्यावर विनाकारण बोलून तुम्ही तरी कशाला शक्ती वाया घालवताय? म्हणजे आम्ही आमचं काम सुरू केलेलं आहे, आमचे कार्यकर्ते भेटत आहेत, लोकांचा जनमानसाचा किती मोठा पाठिंबा तुतारी वाजवणाऱ्या माणसाला आहे हे तुम्ही धैर्यशील पाटील खासदार साहेब इथं मोहिते पाटील आहेत, त्या इथं बसलेले आहेत, त्यांनी अनुभवलेलं आहे. त्यांनी उमेदवार म्हणजे त्यांना विजयी करताना या जिल्ह्याने बरेच कष्ट घेतले आहेत. प्रणितीताई शिंदेंच्या वेळी देखील या बाजूला लोकसभेचा खासदार निवडून देताना सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेच्या सगळ्यांनीच काम केलेलं आहे. त्यामुळं ताकद मोठी आहे, त्यामुळं बघू काय होतंय.
आपण आज 11 मतदारसंघाचा पूर्ण आढावा घेतला, मित्रपक्षाचा विचार करता महाविकास आघाडीमध्ये आपल्या वाट्याला किती जागा येऊ शकतात?
आकड्याच्या तपशिलात जात नाही. मी इथे आलेलो, त्यामुळं ज्या ठिकाणी आम्ही लढणार नाही अशा ठिकाणचे कार्यकर्ते येऊन मला भेटले, पण मित्रपक्षांशी चर्चा करून आम्ही अंतिम स्वरूप त्याचं निर्माण करू.
या माढ्यासाठी किंवा माळशिरससाठी किंवा शहरामध्येसाठी तुमची काय चर्चा झाली?
आमची चर्चा फार झाली, पण ती अशी अधिकृतपणाने सांगणं थोडंसं अडचणीचं आहे. त्यामुळं बरेच कार्यकर्ते इच्छुक आहेत, माढ्यासाठी आहेत, माळशिरससाठी फार नाही आहेत. माळशिरसमध्ये दोनच जणांची इच्छा होती. मध्यमध्ये आमचे तौफिकभाई इच्छुक आहेत, इच्छा व्यक्त केली. महेश कोटे साहेब उत्तरमध्ये इच्छुक आहेत. आता हे सगळे जर गेले तर तुम्हालाच कुणाला उमेदवारी द्यायची विचारू,
माळशिरससाठी सांगा.
तुम्ही आम्हाला योग्य सल्ला द्याल.
माळशिरससाठी.
हो, ताईंनी मागितली आहे दक्षिणची.
माळशिरससाठी कोण उमेदवार आहेत माळशिरस आणि माढ्यासाठी?
नाही, आता असं आहे की आम्ही चर्चा केलेली आहे, कुणाला काय अर्ज भरायला सांगितलेलं नाही. वेगळ्या लोकांनी इथं येऊन आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. तर असे मी प्रत्येक जिल्ह्यात जातोय, प्रत्येक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना त्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा जमलं तर ऑन the way भेटतोय, तर ते वेगळ्या ठिकाणी वेगळे अपेक्षा लोक व्यक्त करतायत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.